श्री गणेशाय नमः. कागाचिये विष्टे जन्म त्या पिंपळा, अपवाद तयाला बोलू नये. परद्वारी न येती करुणी झाली सती, मागील त्या स्थिती बोलू नये. विळा होता तो परिसासी लागला, मागील या मोला बोलू नये. गावरस होता तो गंगेसी मिळाला, गंगा जळा वाचून त्याला बोलू नये. श्वानाची अस्थी पडिल्या चक्रतीर्थी, चक्रांकिता वाचून त्यासी बोलू नये. तैसी मद परी जाहाली गा देवा, नामा म्हणे केशवा विनवीत असे. पिंपळाची उत्पत्ती ही कावळ्याच्या विष्ठेपासून होते, म्हणून त्याला अशुद्ध म्हणू नये. परपुरुषगामी एखादी स्त्री पतीसी एकनिष्ठेने राहून सर्व जीवन अर्पण करून सती गेली तर तिच्या मागील जीवनासंबंधी काही विचार करण्याची आवश्यकता नाही. लोखंडाचा विळा परिसाच्या स्पर्शामुळे सुवर्णमय झाला, आता तो लोखंडाच्या किमतीत कसा बरं मिळू शकेल? नाल्याचे पाणी अपवित्र असते, पण ते जर गंगेला मिळाले तर पवित्र गंगाजल होऊन जाते. श्वानाच्या अस्थी जर चक्रतीर्थात अर्पण केल्या तर त्याची सारी अपवित्रता नाहीशी होऊन त्या पवित्र बनतात. संत नामदेव महाराज म्हणतात, त्याप्रमाणे हे परमेश्वरा, मी आपल्या चरण कमलावर मस्तक ठेवल्यामुळे अंतर्बाह्य परम पवित्र झालोय. ओम.